अ, बदलापूर पूर्व police station A D R क्रमांक त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार बावीस यातील जी मयत महिला होती निर्जा रुपेश आंबेरकर यांचा मृत्यू झाल्याने या अनुषंगानं हा ए डी आर दाखल होता. अ, सदरचा ए डी आर हा दोन हजार बावीस साली दाखल होता आणि त्यामध्ये ए डी आरचा तपास अ, केल्यानंतर त्याच्यामध्ये कोणाचाही संशय आक्षेप नसल्याकारणाने आणि अ, वैद्यकीय अभिप्रायाच्या अनुषंगानं तो ए डी आर समरी केलेला होता. परंतु काही दिवसापूर्वी आम्हाला या ए डी आरच्या अनुषंगानं काही इतर माहिती मिळाली होती. त्या माहितीमध्ये सदरचा मृत्यू हा अ, नैसर्गिक नसून तो अ, एक हत्या असल्याच्या आम्हाला गोपनीय माहिती मिळाल्या होत्या. त्या अनुषंगानं आम्ही मागील सहा महिन्यापासून याच्यावर वर्कआउट करत होतो. याच्यामध्ये याच्यापूर्वी काढलेले जे सी डी आर आहेत त्या सी डी आरचा ॲनालिसिस आणि गोपनीय माहिती या अनुषंगानं त्याचा आमचा तपास चालू होता. या तपास हा पूर्णपणे गोपनीयरित्या चालू होता. यामध्ये अ, दोन तारखेला दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक यातील आरोपी जो आहे या अ, आरोपीने एक अ, एकशे नऊ ऑब्ली एकशे नऊ बी एन एसप्रमाणे एक गुन्हा केलेला होता, जो की हाफ मर्डरचा गुन्हा आहे. त्यामध्ये आम्ही त्या आरोपीला अटक केल्यानंतर ह्या घटनेच्या अनुषंगाने आम्ही त्यांना माहिती विचारली तर त्यांनी त्या घटनेची आम्हाला कबुली दिली. कबुली दिल्यानंतर त्या आम्ही त्या पूर्ण आमच्याकडे जे असलेले पुरावे आणि या घटने हा आरोपी सांगत असलेल्या गोष्टी यांचं पूर्ण मॅचअप केल्यानंतर आम्ही एका अ, निर्णयाप्रत आलो होतो की याच्यामध्ये नि निश्चितच त्या महिलेचा हा नैसर्गिक मृत्यू नसून तो मर्डर असल्याची आमची खात्री झाल्याने आम्ही सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यामध्ये आतापर्यंत आम्ही तीन आरोपींना अटक केलेला आहे आणि जो आम्हाला माहिती दि- दिलेला आहे तो इतर गुन्ह्यामध्ये एक आरोपी अटक आहे. आधीचे जे पोस्टमॉर्टम रिपोर्ट झालेले होते त्या रिपोर्टचा आम्ही अजून अभ्यास चालू ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये अ, त्यांचे जे तज्ज्ञ आहेत त्या तज्ज्ञांकडे त्या अनुषंगाने आम्ही क्युरी करणार आहोत आणि त्याच्यामध्ये जे दिलेलं रिझन आहे त्या रिझनच्या अनुषंगाने सुद्धा आमचा तपास चालू आहे.
अ, सर, किती चॅलेंज
आरोपींची पार्श्वभूमी काय?
आरोपींची काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का?
याच्यातील काही आरोपींवर एक दरोड्याचा एक गुन्हा दाखल आहे, काही आरोपींच्या इतर अ, गुन्हेगारी पार्श्वभूमी आहेत, त्या अनुषंगाने सुद्धा आमचा अजून पुढ- पुढील तपास चालू आहे.
अ, सर, किती चॅलेंजिंग होतं? कारण तीन वर्षानंतर पुन्हा अशा प्रकारे तपास करणं किती आव्हानात्मक होतं पोलिसांसाठी?
अ, ह्याच्यामध्ये जे पुरावे आहेत त्या पुरा